नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या जातात आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यामध्ये पाईपलाईन असेल, मोटर संच असेल, स्प्रे फवारा असेल किंवा जे काही इतर साधनं दिले जातात त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा योजना राबवल्या जातात. आणि त्याचबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यासाठी योजना चालू आहे आणि कोणत्या प्रवर्गासाठी आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण प्रत्येक योजनेची अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर मित्रांनो, जालना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन जिल्हा परिषद माध्यमातून करण्यात आलेलं आहे. यामध्ये जे अनुसूचित जमातीतील शेतकरी असतील या शेतकऱ्यांसाठी शासनाचा निधी सुद्धा जिल्हा परिषदेस उपलब्ध झालेला आहे. मग महाडीबीटीच्या माध्यमातून ज्या ज्या योजना असतील त्यामध्ये पाईपलाईन असेल, मोटर संच असेल, फवारा असेल, ज्या ज्या योजना असतील त्या प्रत्येक योजनेचा लाभ प्रत्येक शेतकऱ्यांना घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला महाडीबीटी या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे किंवा आपण आपल्या संबंधित पंचायत समिती कार्यालयात, ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन सुद्धा चौकशी करू शकता. आणि ज्या योजना आहेत त्या प्रत्येक योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जालना जिल्हा परिषदेस बत्तीस लाख रुपये निधी हा अनुसूचित जमातीसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती स्वावलंबन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी उपलब्ध झाला आहे. त्यामुळे आपल्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण तात्काळ महाडीबीटीच्या पोर्टलवर जाऊन अर्ज करायचा आणि जे काही पंचायत समितीच्या माध्यमातून योजना असतील त्या संबंधी पंचायत समिती कार्यालयात संपर्क करायचा आहे. अशी ही महत्त्वाची अपडेट होती. त्यामुळे ही अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.